दरवर्षी 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये स्वच्छता ही सेवा मोहिमेचे आयोजन करण्यात येते. त्यानुसार 15 सप्टेंबर रोजी या अभियानाचा शुभारंभ जिल्ह्यात होत आहे. त्या अनुषंगाने धारणी पंचायत समिती अंतर्गत येणारी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जांभू येथे स्वच्छता ही सेवा अभियानाअंतर्गत स्वच्छता पंधरवड्याची सुरुवात करण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र घवडे यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा प्रशासन आणि विद्यार्थ्यांनी संपूर्ण शाळेचा परिसर स्वच्छ केला. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे दृश्यमान स्वच्छता असून त्या अंतर्गत आपले अधीनस्थ कार्यालय व त्या सभोवतालचा परिसर कर्मचारी, अधिकारी यांच्या श्रमदानातून स्वच्छ करायचा आहे. शाळेची स्वच्छता केल्यानंतर संपूर्ण शाळा प्रशासन, शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थ्यांद्वारे आपले परिसर स्वच्छ ठेवण्याबाबत शपथ घेण्यात आली. स्वच्छता ही सेवा अभियानाची सुरुवात करून येत्या 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सदर अभियान जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जांभू येथे राबविले जाणार असल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र घवडे यांनी दिली आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.